सांगलीच्या जागेसाठी काँग्रेसचं बहिष्कार अस्त्र, ठाकरेंच्या मेळाव्याला उपस्थित न राहण्याची भूमिका, महाविकास आघाडीत तणाव. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यात राजकीय घडामोडींना वेग आलाय. सत्ताधारी महायुती आणि विरोधी बाकावरील महाविकास आघाडी यांच्यात काही जागांवर टोकाचे मतभेद झालेले आहेत. बारामतीसारख्या जागेबाबत तर काही नेते कोणत्याही परिस्थितीमध्ये लोकसभा निवडणूक लढवणारच अशा पावित्र्यात आहेत. त्यामुळे पक्ष नेतृत्वाची चांगलीच पंचायत झाल्याचं पाहायला मिळत आहे. असं असताना आता सांगलीची जागाही चर्चेचा विषय ठरत आहे. या जागेसाठी ठाकरे यांची शिवसेना आणि काँग्रेस हे दोन्ही पक्ष उत्सुक असून येथे स्थानिक नेतृत्वात टोकाचे मतभेद पाहायला मिळत आहे. त्याचाच एक भाग म्हणून उद्धव ठाकरेंच्या जनसंवाद मेळाव्यावर काँग्रेसने थेट बहिष्कार टाकलाय. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आज SANGLI दौऱ्यावर आहेत. ते येथील मिरजेत जनसंवाद मेळाव्यात बोलणार आहेत. आपल्या भाषणात ते सांगलीबाबत आपली भूमिका स्पष्ट करणार आहेत. ते यावेळी उमेदवाराची घोषणा करणार का याकडेही सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. असं असताना त्यांच्या या जनसंवाद मेळाव्यावर काँग्रेसने बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतलाय. तसं पाहायचं तर काँग्रेस आणि ठाकरेंची शिवसेना हे महाविकास आघाडीचा भाग आहेत. या दोन्ही पक्षांसह शरद पवार यांचा राष्ट्रवादी पक्षावादी देखील एक दिलानं या निवडणुकीला सामोरं जात आहे. एकीकडे आम्ही एकत्र आहोत असं या पक्षांकडून सांगितलं जात असताना सांगलीत काँग्रेसने ठाकरेंच्या मेळाव्यावर थेट बहिष्काराची भूमिका घेतल्यामुळे सगळ्यांच्याच भुवया उंचावल्या आहेत. Bureau report, SBN Marathi, Sangli.